रुक्मिणी लोंढे मॅडम. बाउलमध्ये आपली चिठ्ठी टाकायची आणि आपण मग काढणार आहोत लकी ड्रॉचा विनर.
कॉपर आणि आर्थिक अर्थिंगसाठी फोर फोर स्क्वेअर एम एमची वापर.
नाही सर, नाही सर, दोन्ही चुकीचे. एक एक बरोबर दिलं सर, एक चुकलं. स्टँडर्ड चेंज करायला ऑलरेडी आपल्या म्हणजे माहितीस्तव सांगतो. टू पॉईंट फाईव्हची केबल जी आहे ती स्टँडर्ड नाही आहे. स्टँडर्ड जी केबल आहे ती फोर स्क्वेअर एम एमचीच आहे आणि ती कॉपरची जे ना की ॲल्युमिनियमची आहे.
एक प्रश्न होता सर.
हा, त्या घरामध्ये जर तीन, एक, दोन, तीन म्हणजे लाईट बिल्स मीटर जे आहे ते जर पाच मीटर असले तर आपण पाच सुद्धा सोलार सिस्टीम बसवू शकतो. पण त्या सोलार सिस्टीममध्ये आपल्याला सबसिडी जी आहे ती मीटरसाठी दिलेली आहे आपल्याला, एका मीटरला एक सबसिडी.
बरोबर दिले त्यांनी मंचावर यायचंय आणि गिफ्ट घेऊन जायचंय. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. या सरांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. सरांनी अगदी करेक्ट उत्तर दिलेलं आहे पाहिजे. नंतर टेक्निकल होती, बरोबर. तिसरा जो प्रश्न आहे
थोडा अवघड झालाय का?
सर, थोडं non technical non technical
Non technical question, म्हणजे एकदम सिम्पल होता. आपण जे कंपनीचं ब्रँड ठेवलं होतं, जे स्ट्रक्चरसाठी जे यूज केलेलं होतं, त्या कंपनीचं नाव काय होतं? जे पॅनल स्ट्रक्चरची जे आपण उभा नाही, पाईप्स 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 उत्तर तुमच्या.
खूप खूप अभिनंदन. मनपूर्वक ऐकणार आहोत. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे एकदा. त्याचं सावधानीने सांगूया. आणि हीच ना नक्की नक्की, अच्छा, ओके. आणि तिसरा क्रमांक आलेला आहे पूजा बाळासाहेब कांबळे. आता तुझी कोण टाकते? आई. आई, अच्छा, मम्मी टाकते. क्या बात आहे, क्या बात आहे. अच्छा, चला, हीच चिठ्ठी मी आता ठेवते. एक मिनिट, हलवून घेऊ परत, परत हलवून. आणि दुसरा क्रमांक आलेला आहे सु.
सुरेश श्रीखंडे, सुरेश श्रीखंडे या बारावाडीवरच खासून येऊन बसलेले आहेत. ही पण आपण इकडे ठेवूया सेकंड. चला, हलून घ्या थोडंसं, हलून घ्या, हलून घ्या, हलून घ्या, हलून घ्या आणि डोळे बंद करून एक काढा, एक काढा. आणि मला असं वाटतं प्रथम क्रमांक सरांनी जाहीर करावा. आणि प्रथम क्रमांक आलेला आहे
हेमा देशपांडे.
प्रेमा देशपांडे. असणार नाही असं एवढं कोणी लॉस करून नाही घेणार, घरी विचारावं लागेल. हे आणि प्रथम क्रमांक आहे संजय देशमुख, संजय देशमुख. तर यांच्या आहोनी नाही ऐकलं तर तुम्हाला जोरदार टाळ्या पाहिजे. खूप खूप अभिनंदन. ऑन the spot आजच आता लगेच ताबडतोब जी बुकिंग करतील त्यांना.
आज जे आहे गणेशोत्सवामध्ये जे आपण कॅम्पेन घेतलं होतं सोलार जनजागृतीचं, त्याचा आपण आज समारोप केला छत्रपती शिवाजीनगर येथे मंगल कार्यालयामध्ये. त्यामध्ये जसं की आपण सगळ्यांना कमिटमेंट केलं होतं की ज्या पहिल्या एकशे एक सेल्फीज आहेत त्यांना आपण आकर्षक भेटवस्तू देणार, ते आपण जसं बोललो होतो त्यानुसार आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या सेल्फीज आपल्याकडे आल्या होत्या. काहींनी टॅग केल्या होत्या, काहींनी आम्हाला पर्सनली व्हॉट्सअपवरती टाकल्या होत्या. त्या सर्वांना आम्ही गिफ्ट दिले. त्या प्रकारे आमच्या कॅम्पेनमध्ये आम्ही जे ठरवलं होतं की आपण त्याच्यामध्ये तीन गणपती बाप्पांच्या आशीर्वादाच्या रूपाने आपण सगळ्यांना सूट देणार. त्या सूट रूपी आपण एकावन्न हजार, एकवीस हजार आणि अकरा हजार असे तीन आपण लकी ड्रॉमध्ये लकी ड्रॉ आपण ते काढलेत. त्याही लकी विजेत्यांना आपण लोंढे इलेक्ट्रिकल्सतर्फे त्यांच्या घरावरच्या सोलार सिस्टीमवरती आपण सूट देणार आहोत. आणि या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या सगळ्यांचं मी आभार मानतो व सोलारविषयी त्यांनी जे माहिती आमच्याकडनं घेतली किंवा स्टँडर्ड सोलार सिस्टीमबद्दल त्यांनी जे काही प्रश्न विचारले, त्यांच्या शंका त्याचं निराकरण जे केलं, त्याच्याबद्दल आम्हाला भरपूर आनंद आहे मी की आज एवढ्या संख्येने सगळे उपस्थित राहिलात, त्याच्याबद्दल धन्यवाद.
आणि आज तुम्ही एक घोषणा पण केली, रजिस्ट्रेशन करणाऱ्यांना पाच हजाराची सूट वगैरे काय, तर ते हे कसं असणार आहे?
आज जे म्हणजे आज इथून जे सोलार सिस्टीम बसवण्यासाठी आले होते त्यांच्यासाठी आम्ही एक लास्टला एक ऑफर केली होती की जे कोणी सिस्टीम याच्यामध्ये बसवेल आज त्याला आपण एक पाच हजार रुपयांचं डिस्काउंट आमच्यातर्फे इनकॅश करणार आहोत. कारण की भरपूर लोकांना असं वाटायला म्हणजे जे आले होते ते एक आशेने आले होते, त्यांच्या आशेचा कुठेही त्यांना म्हणजे मनातनं असं वाटायला नको की आपण आलो आपला इथे विजेता ठरलो नाही म्हणून त्यांना कुठे हे नाही झालं पाहिजे. तर त्यांचं
मग सोलार सिस्टीम बसवल्यानंतर काय फायदा होणार आहे म्हणजे सर्वसामान्य जनतेचा?
सर्वसामान्य जनतेला सोलार सिस्टीमचा फायदा म्हणजे जे वीज बिल जे आहे जे आपल्याला येतं साधारणतः महिन्याला जे आपल्याला तीनशे साठ युनिटपर्यंतचं जे काही वापर आहे त्या वापरावरती आपल्याला पूर्णपणे म्हणजे शून्य लाईट बिल होऊन जाईल त्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्याला लाईट बिल जे आहे ते येणार नाही. हा सगळ्यात मोठा या जी प्रधानमंत्री सौर कृषी प्रधानमंत्री सूर्यघर योजना जी आहे त्याच्यामार्फत केंद्र सरकारकडून दिला जाणारा सगळ्यात मोठा फायदा आहे. तीनशे साठ युनिटपर्यंतचं लाईट बिल जे आहे ते कंप्लीट शून्य होतं, त्याला गव्हर्नमेंटकडनं सबसिडीसुद्धा आहे.
या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने आम्ही जे आज या प्रोग्राममध्ये स्टँडर्ड सोलार सिस्टीमबद्दल की स्टँडर्ड सोलार सिस्टीममध्ये तुम्ही जेव्हा विकत घेताल तेव्हा कोणत्या गोष्टी त्याच्यात बघून घेता की किंवा स्टँडर्ड काय असतो, एखादी सिस्टीम तुम्ही परचेस करताय त्याच्यामध्ये स्टँडर्ड काय असतो, त्याच्याबद्दल तुम्ही काय घेणार, तर त्याच्याबद्दल जे आम्ही मार्गदर्शन केलं. कुठेही तुम्ही सोलार सिस्टीम घेताना या गोष्टींचं तुम्ही बघून घ्या. माझ्याकडनं सोलार म्हणजे लोंढे इलेक्ट्रिकल्सकडनं तुम्ही सोलार सिस्टीम जरी नाही बसवली तरी जिथूनही तुम्ही बसवता फक्त या स्टँडर्ड गोष्टी ज्या आहेत त्या बघूनच सोलार सिस्टीम घ्या, जेणेकरून ती सिस्टीम लाँग टर्म तीस वर्ष टिकेल आणि जास्तीत जास्त लोकांना सोलार हे खूप फायदेशीर आहे असं होईल. किंवा नाहीतर जर स्टँडर्ड सोलार सिस्टीम नाही घेतली तर जे प्रॉब्लेम्स येतील त्या प्रॉब्लेम्समध्ये सगळेजण त्या सोलारचं जे आहे त्याच्याबद्दल सगळ्यांनी त्याच्याबद्दल वाईट मत बनायला नको, या एका गोष्टीसाठी आपण सोलारचा हा जनजागृतीचा
सोलार सिस्टीम बसवायचा तर तुमच्याशी कुठं संपर्क साधायचा आणि शॉप नंबर वगैरे काय?
अं, ज्यांना सोलार सिस्टीम बसवायची असेल त्यांनी आमचं शॉप जे आहे, आमचं ऑफिस जे आहे, अं, मोरया मंगल कार्यालयाच्या एक्झॅक्ट शेजारी आहे. शॉप नंबर चार, मोरया मंगल कार्यालयाच्या बाजूला, शिवाजीनगर. आणि माझं जे ऑफिसचं गोडाऊन आहे ते मोरया मंगल कार्यालयाच्या एक्झॅक्टली समोर आहे, लोंढे इलेक्ट्रिकल्स नावाने. तुम्ही त्याच्यामध्ये येऊन एन्क्वायरी करू शकता. तुमचं फ्री कन्सल्टेशन, साईट व्हिजिट, तुमचं लोन करायचं असेल त्याच्याबद्दलही आमच्याकडनं शंभर टक्के सपोर्ट होईल.
आपलं नाव?
प्रसाद लोंढे.
ओके, धन्यवाद. हं. अरे
माझ माझं नाव शंभूराजे आगरे. मी ऑलरेडी त्यांचा कस्टमर आहे आणि मला त्यांची सेवा म्हणजे त्यांचे जे काम आहे ते मला मी खूप आधीपासून ओळखतो त्यांना.
हं. हं.
त्यांचं काम प्रामाणिकपणे, पूर्ण रीतीने आणि जे आपल्याला अजून चांगल्यात चांगलं जे आपण करू शकतो, तर मला आत्तापर्यंत शून्य रुपये म्हणजे वीज बिल आलेलं आहे, शून्य रुपये.
अच्छा.
तर मी त्यांच्या कामामुळे इतका सॅटिस्फाय आणि आज कार्यक्रमातला आलो होतो, त्यांनी मला अजून जितक्या स्पष्टपणे सगळ्या माहिती सांगितल्या, मी त्याच्यामुळे अजून माझ्या सर्व मित्रपरिवारांना हे सांगतो की तुम्ही पण या आणि तुम्ही पण एकदा कन्सल्टेशन म्हणजे कन्सल्ट करून बघा, त्यांच्यासोबत विचारपूस करून बघा आणि सोलर पॅनल वगैरे बसवून घ्या.
तुम्ही सोलार सिस्टीम केव्हा बसवली?
अ, माझ्याला झालेला आहे दोन वर्ष.
अच्छा, काय फायदा झाला नेमका?
मला आत्तापर्यंत तर माझं जनरेशन पूर्णपणे झिरो झालेलं आहे, म्हणजे मला लाईट बिल येत नाही.
थोडक्यात.